स्वातंत्र्य दिनी सामाजिक कार्यकर्ते शिवा राजगिरे यांचे उपोषण, नेवासा नगरपंचायतीसमोर मोकाट जनावरांच्या प्रश्नावर नागरिकांचा आवाज बुलंद. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सामाजिक कार्यकर्ते शिवा राजगिरे यांनी नेवासा नगरपंचायत कार्यालयासमोर मोकाट जनावरे व भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर तीव्र आंदोलन छेडले. नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐनीवर आणत राजगिरे यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. त्यांना पाठिंबा देण्यासाठी विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांचे पदाधिकारीही उपस्थित राहिले. या आंदोलनाला समर्पण फाउंडेशनचे करणसिंह घुले, मी नेवासकरचे शांताराम गायके, राजेंद्र मापारी, बसपाचे विकास चव्हाण, बाळासाहेब पाटील, अनिल सोनवणे, राजू पवार आदींचा सक्रिय सहभाग होता. उपस्थितांचे विचार: करणसिंह घुले म्हणाले, नेवास्यातील मोकाट जनावरे ही फक्त अस्वच्छतेची नव्हे, तर थेट जीवितहानीची भीती निर्माण करणारी समस्या आहे. ही दुर्लक्षित ठेवणे ही नगरपंचायतीची गंभीर चूक आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. शांताराम गायके यांनी सांगितले, आज शिवा राजगिरे यांनी हा विषय उचलून धरला आहे, पण ही सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे. रस्त्यावर फिरणारी मोकाट जनावरे आणि भटकी कुत्री ही अपघाताला निमंत्रण देतात. प्रशासनाने आता तरी जागे व्हावे. राजेंद्र मापारी म्हणाले, प्रशासनाने जर यावर गांभीर्याने विचार केला नाही तर आम्ही देखील आंदोलनात उतरण्याचा निर्णय घेऊ. हा केवळ शिवा राजगिरे यांचा लढा नाही, तर प्रत्येक नेवासकराचा आहे. तसेच या उपोषणाप्रसंगी मिलिंद दाणे, पांडुरंग मते, इरफान आतर, करीम आतार, फारुख शेख, बंडू आलवणे, डेव्हिड मिस्तरी, अनिल सोनवणे, शिवाजी टेकवडे, प्रकाश चव्हाण, राजेंद्र चव्हाण, आकाश एरंडे, अनिल बागवान, श्याम परे, विकास चव्हाण, राजेंद्र पवार, अजय रासने सह तालुक्यातील मोठ्या संख्येने नेवासकरांनी उपोषणास पाठिंबा दिला. यावेळी आंदोलकांनी नगरपंचायतीकडे लवकरात लवकर ठोस निर्णय घेण्याची मागणी केली, अन्यथा हे आंदोलन पुढे तीव्र करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. नागरिकांनी या सामाजिक लढ्याला मोठा पाठिंबा दिला असून आता नेवासा नगरपंचायतीकडून कोणती भूमिका घेतली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण नगरपंचायत चौक नेवासा येथे उपोषणासाठी बसला आहात. नेमकं आपले काय समस्या आहे?
नेवासा नगरपंचायतमध्ये आम्ही 3 वेळेस निवेदन दिले. तीनदा निवेदन देऊन ही कुठलीही दखल घेतलेली नाही. मोकाट कुत्रे हे वारंवार वाढत चालले, यामुळे नगरपंचायतचं दुर्लक्ष झालं आहे. लहान लहान मुलं शाळा सुटली की जातात, त्यांना चाव घेतात. मोठाले वयस्कर लोक असतात, त्यांना चाव घेतात. आत्तापर्यंत 303 जणांना कुत्र्यांनी चाव घेतला, तर तीनदा निवेदन दिलं, देखील कुठलीही दखल घेतली गेली नाही.
आपण काय सांगाल?
रेबीज हा अतिशय गंभीर आजार आहे आणि हा गंभीर आजार हा मोकाट कुत्र्यामुळे होतो. नगरपंचायतला मोकाट जनावरं आणि ही जी मोकाट कुत्री आहे याचा निर्बंध करण्याची अत्यावश्यक गरज आहे. आपल्या नेवाशातल्या नागरिकांनी अनेक वेळा शिवाभाऊ राजगिरे असतील किंवा इतर लोक असतील यांनी अनेक वेळा या प्रश्नावर नगरपंचायतमध्ये अनेक बैठका घेतल्या. नगरपंचायतकडनं थातुरमातुर उत्तरं दिली जातात, पण प्रश्न सोडवला जात नाही. आणि म्हणून आज पडत्या पावसात स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सुद्धा या ठिकाणी उपोषणाला शिवाभाऊ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना बसावं लागलं.
ही मात्र आपलं नगरपंचायतीचं आणि नेवाशाचं दुर्दैवच म्हणावं लागेल. मुळात नागरिकांचे प्रश्न सोडवणं हा नगरपंचायतचा पहिला अजेंडा असला पाहिजे, परंतु नगरपंचायत फक्त कर वसूल करायचं आणि नागरिकांचं शोषण करायचं असाच नगरपंचायतचा सध्या अजेंडा दिसतोय. खराब पाणी असेल, त्या ठिकाणी इतर नागरिक सुविधा असतील, स्वच्छता असेल, या कुठल्याही बाबतीत नगरपंचायत अजिबातही गंभीर नाहीये. त्यांना फक्त एकच काम कळतं, तर या ठिकाणी यायचं, लोकांना शास्तीचं भीती दाखवायची आणि अमाप कर वसूल करायचा आणि त्याच्यावर फक्त नफा फंडावर मजा मारायची, एवढंच काम या ठिकाणी अधिकाऱ्यांचं सुरू आहे. बाकी नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांबद्दल त्यांना कुठलंही देणं घेणं दिसत नाही आणि म्हणून यासाठी नागरिकांनीच आता गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपलं म्हणणं या लोक आंदोलनातून रेटलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून समर्पण फाउंडेशनच्या वतीनं मी या उपोषणाला पाठिंबा देत आहे.
इथे मनुष्याच्या तर समस्या आहेच आहे, परंतु या भटक्या कुत्र्याच्या एवढ्या समस्या झाल्या आणि ही नगरपंचायत जी आहे इतक्या जाड कातडेच झाली, म्हणजे आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. आज स्वातंत्र्य दिनी जर आमच्या उपोषणाची यांनी दखल नाही घेतली तर यापुढेही तीव्र आंदोलन करू असं मी नेवासकराच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो.
स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर नेवासकरांच्या वतीने आणि विशेष करून सामाजिक कार्यकर्ते शिवा राजगिरे यांनी वेळोवेळी नगरपंचायत प्रशासनाला निवेदन देऊन आंदोलन करून सुद्धा या नगरपंचायतला प्रशासनाला जाग आलेली नाही. कारण नेवाशामध्ये इतके भटके कुत्रे आहेत आणि ते कुत्रे नसून ते हिंस्र प्राणी झालेले आहेत. आपण नेवाशामध्ये मागच्या पेपरला पाहिलं, जवळजवळ 300 ते 350 लोकांना या कुत्र्यांनी चावा घेतलेले, विजा केलेले आहेत आणि त्यांच्या ज्या लस आहेत त्या लस आपल्या स्थानिक लेवलला सरकारी दवाखान्यात उपलब्ध नसल्यामुळे काही काही लोकांनी नगरला जाऊन तिथं उपचार घेतलेले आणि नगरला जाण्याची काही लोकांची म्हणजे ऐपत नाही. नगरला जायचं म्हणजे 100-200 रुपये भाडं आणि तिथं पण काही दवाखान्याचा खर्च करणं परवडत नसल्यामुळे नेवासा नगरपंचायतला नेवासकरांच्या वतीने पण आणि संघटनेच्या वतीने पण वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा या नगरपंचायतच्या गेंड्याच्या कातडी असलेल्या अधिकाऱ्यांनी नेहमी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या माध्यमातून उपोषणातून सांगू इच्छितो की याची प्रशासनाने दखल न घेतली तर आम्ही समर्पण फाउंडेशन असू, मी नेवासकर संघटना असू आणि नेवाशातल्या सर्व नगरसेवक असो, ग्रामस्थ असो, यांच्या वतीने नेवासा नगर पंचायतमध्ये हे भटके कुत्रे ना या अधिकाऱ्यांच्या नरड्याचे घोट घोट घेण्यासाठी आम्ही त्यांच्या दालनामध्ये सोडणार आहेत. मी या माध्यमातून नेवासा शहरातील नागरिकांना विनंती करतो की या ठिकाणी जास्तीत जास्त या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलं पाहिजे आणि ह्या गेंड्याच्या कातडी असलेल्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित राहून त्यांना येणाऱ्या काळामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करू आणि त्यांना या नेवासा शहरातले जे भटके कुत्रे आहेत यांचा बंदोबस्त करायला लावू. आणि मी आणि बहुजन समाज पार्टी नेवासा तालुक्याच्या वतीने या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहे.
आज शिवा राजगिरे यांनी जे उपोषणाचा हत्यार उपसलं या संदर्भात मी थोडंसं काही वेगळा बोलतो. एक कुत्र्याच्या संदर्भात जे वातावरण तयार झालेले आहे, खरोखरच हे वातावरणाचे एकदम शासनाने लक्ष द्यावं, नाहीतर 3च्या नंतर जर सक्षम अधिकारी या उपोषणाला सोडवला नाही, त्या कुत्र्याचा बंदोबस्त केला नाही तर 3च्या नंतर वेगळा धमाका होणार आहे, म्हणजे होणार आहे. हे शांताराम गायके वाक्य आहे.
इकडं सरपंच येते का पाय?
नेवासा नगर प्रशासनाचा, नेवासा नगर पंचायत प्रशासनाचा.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.